नमस्कार मित्रांनो, मी म्हणजे Aditya Kulkarni, म्हणजेच तुमचा लाडका AK The Cyclist. आज आपण चाललेलो आहोत korigad इथे आणि हा आहे आपला ग्रुप. कसे आहात सगळे?
मला खूप छान वाटतंय, वातावरण खूप गार आहे, निसर्ग आता बघायला भेटणार आहे म्हणून खूप एक्सायटेड आहे.
चांगले आणि सगळे एकदम एनर्जेटिक असे एक्साइटेड आहेत. नक्की काय होणार आहे आज ब्लॉग मध्ये. मंडळी, आपण आता थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. ही आपली टीम आहे, मागे तुम्ही बघू शकता. सगळे स्वयंसेवक आहेत इथे आणि मागे आपले प्रमुख सुहासजी जे आहेत ते येत आहेत.
ही आहे सह्याद्री पर्वतरांग मित्रांनो. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके मध्ये.
गडाच्या इथे गेल्यानंतर एकदम चांगली पायवाट आहे. थोडं सांभाळूनच चाला तरी आणि सोबत येताना एक काठी पाहिजेच.
मित्रांनो, इथे असं एक गणेश मंदिर आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही आत बघू शकता. सजावट अगदी चांगल्या प्रकारे आहे आणि इथे गुहा आहेत काही, जिथे आपण आता अनफॉर्च्युनेटली नाही जाऊ शकत आहे.
ही पायवाट बघण्यामध्ये खूप मजा येते. किती सुंदर आपला असा सह्याद्री तुम्ही बघू शकता आणि बघत बसावं असंच वाटतंय, पण तसं आपण करू नाही शकत, आपल्याला पुढे चालावं लागेल. चला जाऊया.
तर मित्रांनो, मागं तुम्ही बघू शकता हा आहे गणेश दरवाजा, जो मुख्य दरवाजा आहे. आणि आता आपल्याला सुहासजी थोडी माहिती सांगतील की कसं याचं स्ट्रक्चर आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी.
आपल्या शिवकालीन जे गड आहेत त्या गडांमध्ये आपण जंजिरा बघितला की हाही किल्ला बघितला, आपण येताना आपल्याला जाणवतं की दरवाजा असं समोर नाहीये. जे मुघलकालीन किल्ले आहेत मुघलांनी बांधलेले, त्याच्यामध्ये दरवाजे जे आहेत ते समोर असतात. पण शिवकालीन जे किल्ले आहेत, म्हणजे जे दुर्ग आहेत गडावरचे, त्याच्यामध्ये दरवाजा हा बुरुजाच्या आत लपल्यासारखा असतो. म्हणजे गनिमाला सहजासहजी दिसल असा तो दरवाजा नसतो, तो मधल्या बाजूला वळून असतो. तर जसा जंजिऱ्याचा आहे तसाही ह्या किल्ल्याचा.
खूप भारी वाटतंय आणि मजा येते. एवढा मस्त नेचर इथं आहे आणि आपला परमपवित्र भगवा ध्वज तुम्हाला आत्ता दिसत असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, शहाजी राजांचा, हर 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 हर.
आत्ता काय पाऊस आहे मी शब्दामध्ये सांगू शकत नाही कसं होतंय ते. आणि आपले सगळे मेंबर आहेत इथे. आणि इथे आहे तलाव, गडावरती असे दोन तलाव आहेत.
पावसामुळे सर्व स्पॉट कव्हर नाही करता आले मित्रांनो, त्यासाठी मनापासून माफी मागतो. आणि हा आहे नकाशा, तर तुम्ही सर नकाशातून तुम्हाला नीट समजेल कसा आहे korigad.